श्रावण महिना भक्ती, शुद्धता आणि देवतेच्या कृपेचा महिमा. या महिम्यामध्ये असा एक सण येतो जो आपल्या पापांचं प्रायश्चित मानलं जातं. ज्या दिवशी नागदेवता आपल्या जीवनातील संकट दूर करतात तो दिवस म्हणजेच नागपंचमी. पण नागांना दूध का अर्पण केलं जातं? या दिवसाचं खरं पौराणिक महत्त्व काय आहे, आज आपण जाणून घेणार आहोत. नागपंचमीची एक प्राचीन कथा जी तुमचं मन हेलावून टाकेल. भारत हा सापांचा देश मानला जातो. अनेक भागांमध्ये धार्मिक कथा, पुराणं आणि देवतांमध्ये नागाची भूमिका विशेष आहे. नागदेवतेचं पूजन केल्याने एक कुलदोष दूर होतो, वंशवृद्धी होते, सापाचं भय निघून जातं आणि जे पूर्वजांच्या पापांतून आपल्याला मुक्ती मिळते. कालसर्पदोषातून देखील आपल्याला मुक्ती मिळते. श्रावण महिन्यातील विशेषतः पंचमी तिथीला नागदेवतेची पूजा केल्यास संकटे दूर होतात असं मानलं गेलं आहे. यावर्षी 2025ला नागपंचमी हा सण मंगळवारी 29 जुलै रोजी येणार आहे. या दिवशी पहाटे 5:45 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या दिवसांमध्ये, या काळामध्ये तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याची पद्धत वेगळी आहे. जसं की काही भागांमध्ये नागदेवतेचे चित्र काढून किंवा मूर्ती ठेवून पूजा करतात, हळदी कुंकू कुंकवाने पूजन करतात, नागदेवतेचे स्तोत्र वाचतात किंवा ओम नमो नागाय नमः या मंत्राचा जप करतात. त्यासोबतच काही ठिकाणी वारुळाची पूजा करतात, काही ठिकाणी मंदिरात जाऊन महादेव आणि पार्वतींची पूजा केली जाते. तर बऱ्याचशा ठिकाणी मातीचे किंवा जे पिठांचे असतील नागोबा काढले जातात आणि त्यांची हळद कुंकू लावून पूजा केली जाते, आरती केली जाते. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं यांची पूजा केली जाते. तुमच्या भागामध्ये कोणत्या पद्धतीने पूजा केली जाते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या दिवशी कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण टाळतो? तर खरं तर या दिवसामध्ये जमिनीचं खोदकाम करत नाहीत, नांगरणी करत नाहीत, लोखंडी वस्तू वापरत नाहीत, दूध फुकट वाया घालवत नाहीत आणि खरं तर सापाला इजा कुठलीही या दिवशी आपण करत नाहीत. आणि स्त्रियांनी विशेष करून जेव्हा स्वयंपाकघरात काम करत असतील लोखंडी वस्तू वापरायच्या नसतात. त्यासोबतच तवा या दिवशी वापरायचा नाही अशी देखील प्रथा आहे. आणि त्यासोबत जे धारदार अवजारे आहेत जसं की चाकू असेल, सुई असेल यांसारख्या गोष्टी या दिवशी वापरणं टाळायचं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या या आजच्या कथेला, जी एक सत्यकथा आहे. एका गावामध्ये एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं कुटुंब, त्याचं शेत आणि थोडीफार गुरं एवढाच त्याचा संसार होता. एक दिवस तो शेतात नांगरत असताना त्याच्या नांगराने एका सापाचं बीळच उद्ध्वस्त झालं.
तो नाग इतका क्रोधाने फुतकारला आणि निघून गेला. त्या रात्री त्या नागाने त्याच्या घरामध्ये प्रवेश केला आणि त्याच्या तिन्ही मुलांना त्याने दंश केला, कारण त्या नांगरणीमध्ये त्याची मुलं मेली होती. त्या सापाची छोटी छोटी जी पिल्लं आहेत ती मेली होती, त्यामुळे त्याला भयंकर राग आला होता. सकाळी उठल्यावर त्या शेतकऱ्याने पाहिलं त्याची मुलं मृत अवस्थेत आहेत. त्याला समजली की हा नागांचाच बदला आहे. त्यामुळे पण त्या दुःखातून सावरत त्याने दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचमी होती, त्याला दुधाने, फुलांनी आणि कडधान्यांनी नागदेवतेची पूजा केली. त्याची भक्ती पाहून नागदेवतेनं त्याला दर्शन दिलं आणि म्हणाले, तू शुद्ध अंतःकरणाने क्षमा मागितलीस, तुझं दुःख पाहून मी तुझी मुले तुला परत करतो, असं म्हणून त्यांनी त्याची तीनही मुलं परत केली. या दिवसापासून नागपंचमी ही प्रथा सुरू झाली, अशी एक धार्मिक कहाणी आहे. त्यासोबतच दुसरीही कहाणी आहे जी श्रीकृष्ण हा गोकुळामध्ये वाढत होता. त्याच्या बाललीला सर्वत्र प्रसिद्ध होत्या. गोप गोपिका, गवळण, नंदबाबा, यशोदा सगळं गोकुळ हे कृष्णमय झालं होतं. पण त्या गोकुळातच एक मोठं संकट होतं. यमुना नदीचं पाणी सगळं विषारी झालं होतं. गाई जसं पाणी प्यायला जायच्या तशा त्या मृत्यू व्हायच्या. गोपाळकांना देखील ताप यायचा. पाणी काळसर झालं होतं आणि नदीकाठी कुणीही जायला घाबरत होतं. याचं कारण होतं कालिया नाग. हा एक विषारी आणि बलाढ्य असा नाग होता जो यमुनेत वसलेला होता. कालिया हा एक शक्तिशाली नाग होता. तो रामखन या द्वीपावर म्हणजेच बेटावर राहत होता. पण त्याने गरुडाशी वैर केलं होतं. गरुड त्याचा शत्रू असल्यामुळे तो असं ठिकाण शोधत होता जिथे त्याला गरुड यायला घाबरेल. आणि त्याला माहीत होतं की यमुनेच्या भागामध्ये गरुडाचा वावर काही होत नाही, कारण तिथे सौरभी ऋषींनी त्यांना शाप दिला आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या गरुडाचा नाश होईल असा त्यांना श्राप होता. त्यामुळे कालिया नाग यमुने नदीमध्ये आला आणि तिथं आपली पत्नी आणि मुलांसह स्थायिक झाला. एका दिवशी कृष्ण आपल्या मित्रांसह गुरं राखत होता. तितक्यात काही गायी यमुनेकाठी गेल्या आणि पाणी पिऊन मृत पडल्या. त्यामुळे सगळं त्याचे मित्र घाबरली, काही जण रडायला लागली. श्रीकृष्णांना सगळं पाहिलं आणि ठामपणे म्हणाला, आज मी यमुना स्वच्छ करतो आणि या नागाचं विष आणि अहंकार संपवतो. त्या नागाला आपल्या शक्तीचा खूप असा अहंकार झाला होता. तो सगळ्यांना मारत होता. मग काय झालं, सर्व गोपाळके रडत बसली. कृष्णा थांब, नदीत जाऊ नको, सगळे अशी त्याला म्हणाले. पण कृष्णानं यमुनेकडे धाव घेतली आणि सरळ नदीत उडी मारली. कृष्ण यमुनेच्या खाली खोल तळाशी गेला, जिथे कालिया नाग फणा काढून बसलेला होता. कृष्णानं त्याला ललकारलंच, हे नागराज, ही यमुना घर तुझं नाही. तू इथे विष पसरवतोयस, जीव घेतोयस. आज तुझा अहंकार संपवणारच आहे मी. कालियानं रागात कृष्णाला आपल्या फणात अडकवलं आणि त्याचं शरीर घट्ट असं गुंडाळलं. गोकुळात बातमी पोहोचली, कृष्ण यमुनेत गेला आणि परत आला नाही. सर्वजण नदीकाठी गेले. यशोदा बाबा, यशोदा माय, नंदबाबा रडत होते.
सर्वजण नदी काठावर गेले. यशोदा आई, नंदबाबा सगळे रडायला लागले. गोपिकांनी आरत्या करायला सुरुवात केली. तेवढ्यात पाणी खालून तेजस्वी प्रकाश झळकला. कृष्णानं कालियाच्या पाठीवर उडी मारली आणि नृत्य सुरू केलं. त्याच्यावर उड्या, फणांवर ताल आणि चरणस्पर्श करत होता. कालियाच्या सर्व फण्यांवर श्रीकृष्णाचे चरणचिन्ह उमटलं. कालियाचे फण दुखायला लागले. त्याचा देह थरथरायला लागला. शेवटी त्याची बायको आणि नागकन्या कृष्णाच्या पाया पडले. म्हणाले, हे गोविंदा, क्षमा करा, आमच्या पतीनं अपराध केला आहे. कृष्ण हसला आणि म्हणाला, माझ्या चरणांना स्पर्श झालाय, आता हे जल पवित्र होईल. तू या यमुनेमधून निघून जा आणि तुझ्या परत त्या बेटावर जाऊन परत राहा. मी गरुडाला सांगतो, तुला काही होणार नाही. त्यासोबतच माझ्या जे पावलांचे ठसे आहेत ते तुझ्या फण्यावरती आहेत, ते पाहून गरुड तुला काहीही करणार नाही. कालिया नाग नतमस्तक झाला आणि श्रीकृष्णाचं वंदन केलं आणि नदी सोडली. पुढच्या क्षणी यमुना ही निळसर, स्वच्छ आणि शुद्ध झाली. गायींनी पुन्हा पाणी प्यायलं, लोक आनंदी झाले आणि गोकुळामध्ये उत्सव झाला. हा दिवस म्हणजेच पंचमीचा होता आणि या दिवसापासूनच नागपंचमीची सुरुवात झाली असं देखील म्हणायला हरकत नाही. त्यासोबतच विविध अशा कथा आहेत ज्या नागपंचमीच्या संबंधित आहेत. तुमच्या भागामध्ये कोणती कथा आहे ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मंडळी.